आपण पाहत आहात Press Media News.
Solapur जिल्हा पोलीस कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूरच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचे मतदान रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत झाले. त्यानंतर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास मतमोजणी सुरू होऊन यामध्ये परिवर्तन विकास आघाडीनं दमदार मताधिक्य मिळवत 14 जागांपैकी 13 जागांवर विजयी पताका फडकवत शिट्टीचा आवाज घुमवला. सर्वसाधारण मतदारसंघातून सचिन वाकडे, विश्वजित हंसे, अविनाश चव्हाण, वामन यलमार, सचिन बारंगुळे, जयशंकर पवार, बिरप्पा वनमाने, दादासाहेब सरवदे, इतर मागास प्रवर्ग राखीवमधून राहुल फुटाणे, भटक्या विमुक्त जाती जमाती राखीवमधून रामचंद्र जाधव, अनुसूचित जाती जमाती राखीवमधून किरणकुमार माने तसेच महिला राखीवमधून वंदना ऐरे, ज्योती वजमाने असे 13 उमेदवार विजयी झाले. तर प्रतिस्पर्धी पॅनलचा एकच उमेदवार निवडून आला. निवडणूक निकालानंतर विजयी उमेदवार व सहकारी पोलीस कर्मचारी यांनी गुलाल उधळत आनंदोत्सव साजरा केला.